अरे बोल बजरंग बली की जय. Govinda रे गोपाला.
शंभर रुपये वर चढून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे Gokulashtami आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना Gokulashtami च्या हार्दिक शुभेच्छा. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण सगळं डेकोरेशन आणि सगळं तयारी चालू करणार आहेत dahihandi फोडण्यासाठी. तर आता सध्या मी आणि विनू आलो आहे. टायमिंग दिला तो साडेनऊचा, पण आमच्याकडे टायमावरती कोणच येत नाही. आमचे साहेब इकडे डेकोरेशनचं काम चालू केलं आहे आणि मंडळाने आम्ही जरा जास्त असं खर्च केला आहे. आपल्या मंडळाच्या एका कार्यकर्त्यांकडे ही मशीन होती.
तर आमचं काम सोपं झालेलं आहे.
साधारण तरी आमच्या Janmashtami महोत्सवाची सुरुवात झाली आहे. आम्ही फुगे लावून चालू केलं आहे. व्लॉगर नाही आहे, व्लॉगरचा सेकंड पार्ट आहे. व्लॉगर घरी गेला आहे.
आमचा ब्लॉगर उपवास सोडायला गेलाय, तर आम्ही त्या- तो नसताना आम्ही सर्व करतोय.
कार्यकर्त्याचाच फोन आहे, व्लॉग करताय बघा, काम करतायत.
आता बऱ्यापैकी डेकोरेशन करून झालं आहे आणि आता इकडे प्रॅक्टिस चालू आहे आपल्या हंडीची. म्हणजे तीन आम्ही तीन थरांची सलामी लावणार आहे, पण इकडे पहिले दोन थरांची तुम्हाला प्रॅक्टिस दाखवतो.
तीन एकेचा प्रयत्न असणार आहे आमचा.
ते तुम्हाला आम्ही dahihandi लावू तेव्हा तुम्हाला आमची धडपड दिसेलच. तर आम्ही काय नेहमीचे प्रॅक्टिस करणारे नाही आहेत. आदल्या दिवशी फक्त यायचं आणि करा, आदल्या दिवशी पण नाही, त्याच दिवशी यायचं आणि करायचं, आमची अशी हे आहे. पण ह्या ह्या वर्षी आम्ही अगोदर प्रॅक्टिस केलं होतं तेव्हा एका माणसाचा कुर्ला सुजला होता. कुर्ला आता तुम्ही समजून जा काय आहे, हां, पण त्याचा कुर्ला मस्त सुजला होता.
हा, तर एक नंबर. चीन टमाक डमडम.
तर आम्हाला नेहमीची प्रॅक्टिस नसते म्हणून आम्ही आता हंडी फोडण्या अगोदर एक प्रॅक्टिस करून घेतोय. आमचे कोच आहेत तिकडे साहिल सिंग बोला, ते आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेत आहेत. आता आम्ही चाललोय आरतीला, बारा वाजलेत आणि आता आम्ही चाललोय प्रभाकर मामाकडे.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, कैवारी आला. दामोदरम वासुदेवम श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम हरे राम हरे राम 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 हरे हरे krishna हरे krishna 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया मोरया. हाती घोडा पालखी. आता दोन्ही घरात आरती करून चालले आहेत. आता ॲटलास्ट आम्ही dahihandi फोडायला घेतोय.
किती असतं? दीड असतं.
दीड नाही रे, साडे पावणे एक, पावणे एक वाजता.
थांब थांब,
आपली हंडी इकडे आहे, ती आपण फोड.
आणि हंडी फोडणारी दाखव जरा.
हंडी फोडणारी इकडे गार झाली आहे, कारण प्रॅक्टिसमध्ये हिला हा कॅन्सल ना, घाबरली घाबरली भाई.
कॅन्सल होत आहे. थांब. मी नाही घाबरत, मी चढणार. ए होय का होय का, टेन्शन नाही.
मी कॉन्फिडन्स नाही, मी कॉन्फिडंट नाही आहे.
मी Confidence.
I am out.
I
बांबू घे आणि फोड ना नीट, पूर्ण फुटली नाही सगळं खाली. ए हाताला लागेल.
नाही. हो बा.
हा तेच.
तर आता फायनली हंडी फोडून झाली आहे. हंडी फोडली आहे आणि आपले Govinda, Govinda नाही गोपी, गोपी होती यावेळी हंडी फोडायला. तर आता फायनली हंडी फोडून झाले. आता डायरेक्ट उद्या सकाळी आपण हंडी फोडू. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, उद्या सकाळी उद्या सकाळी वन केची पार्टी आहे, तुम्ही पण या. तर आता आम्ही सकाळी हंडी फोडणार होतो, तरी सकाळी तर आम्ही फोडली नाही. तर आता सहा वाजता आम्ही फोडतोय. सगळेच कामाला गेले होते म्हणून आता आम्ही आत्ता Dahihandi फोडतोय सहा वाजता. तर आपलीकडे तयारी चालू आहे.
पूर्ण सोड म्हट. Govinda रे गोपाळा, बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. जय साई ओम साई, जय साई ओम साई. ए यायचं नाही, इथे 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 इथे
पाय पकड, पाय पकड.
सावकाश सावकाश. ए सगळ्यांनी व्यवस्थित राहा रे. ए ए पकडून द्या, पकडून द्या लवकर. शाबाश. ए युट्यूब चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
हो हो ए पकडा, त्या साईडला राहा, त्या साईडला बघा. बघ तू, हे सगळेजण तिकडे राहावे तयार.
आता मेहनत मेहनत आणि परिश्रम करून आम्हाला पन्नास रुपये भेटलेले आहेत. शंभर रुपये वर चढून काकडी. अशा तऱ्हेने ह्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा रेडियम पारसपाठ Govinda यशस्वीरित्या पार पडला. त्यासाठी सर्व सहकार्यांचे, सर्व सदस्यांचे आणि सर्व गोविंदाचे मनापासून आभार, आभार, आभार.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर आता आपल्याला दहा हजार सबस्क्रायबरचा टार्गेट आहे, नक्की सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. भाई मस्त.
तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, Govinda रे.